गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लायन्स क्लब पंढरपूरच्या वतीनं सेवा सप्ताहाला प्रारंभ करण्यात आलाय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सेवा सप्ताहाचं नियोजन करण्यात आलंय. सेवा सप्ताहाची सुरुवात लायन्स क्लब पंढरपूर संचलित शहीद मेजर कुणाल गोसावी निवासी अंधशाळा येथे महात्मा गांधीजी यांची जयंती तसेच लालबहादूर शास्त्री यांच्या जयंती साजरे करून करण्यात आले. सदर प्रसंगी प्रमुख पाहुणे प्राचार्य फार्मसी कॉलेज दिघंची सौ स्वाती ईश्वर मोरे तसेच ॲडव्होकेट शोभा जाधव व डॉक्टर सुरेखा बोरवके यांच्या शुभहस्ते सेवा सप्ताहाला सुरुवात करण्यात आली आहे. अंधशाळेतील विद्यार्थ्यांनी आरती म्हणून कार्यक्रमाची रंगत वाढवली. तसेच विद्यार्थी समाधान फडतरे यांना खूप छान भाषण केलं.
लालबहादूर शास्त्री जयंतीनिमित्त आपण प्रार्थना म्हणूयात, आरती म्हणूयात.
प्रमुख मान्यवरांनी सदर प्रसंगी आपले मनोगत व्यक्त केलं व विविध गोष्टी रूपानं महात्मा गांधीजी व लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनातील प्रसंग समजावून सांगितले.
मी वा, सुंदर, छान. समाधान फडतरे यांना विनंती करतो की त्या भाषण त्यांनी भाषण.
लायन्स क्लब ऑफ पंढरपूरच्या वतीनं अध्यक्ष आरती बसवंती, मुन्नागीर Gosavi, zone chairman Vivek Pardeshi, advocate Bharat Waghule, Kailas Karande, सहसचिव सतीश निपाणकर, सह खजिनदार डॉक्टर अश्विनी परदेशी तसेच शाळेचे मुख्याध्यापक संतोष बारहाते, रोहिणी घोडके, उमा कुलकर्णी, अश्विनी माने, नितीन कटप, महेश म्हेत्रे, इम्रान मुल्ला, अनिल व सुनील आदी उपस्थित होते.
गुरुजन वर्ग व माझ्या मित्रांनो, आज 2 ऑक्टोबर 2024 महात्मा गांधी यांची 155वी तसेच लालबहादूर शास्त्री यांची 120वी जयंती आपण साजरी करीत आहोत. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरात राज्यातील पोरबंदर येथे झाला. त्यांनी शिक्षण घेतल्यानंतर शिक्षण घेतल्यानंतर
हं. देशसेवेसाठी हा
देशसेवेसाठी आपले जीवन समर्पित केले.
समर्पित.
सत्याग्रह, अहिंसा चळवळी करून त्यांनी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. तसेच लालबहादूर शास्त्री यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी उत्तर प्रदेशातील मुघलसराय या गावी झाला. त्यांनीही शिक्षण घेतल्यानंतर महात्मा गांधीजींच्या सत्याग्रह चळवळीत भाग घेऊन देशसेवा केली. अशा या दोन्ही देशभक्तांना माझे नम्र अभिवादन. जय हिंद.
ॲडव्होकेट शोभा जाधव. लायन्स क्लबचे जे सप्ताह आहे, सेवा सप्ताह, त्यामध्ये त्यांनी जे विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत त्याची आज सुरुवात केलेली आहे. या मुलांच्या माध्यमातून पहिल्या दिवसाची सेवा चालू केलेली आहे, त्याबद्दल शुभेच्छा देते मी आणि असेच कार्यक्रम उपक्रम घेण्यासाठी त्यांना सदिच्छा देते आणि वेळोवेळी त्यांनी भविष्यातही मोठमोठे छान कार्यक्रम घ्यावेत आणि समाजकार्य यातूनच घडावे त्यांच्या हातून, अशा मी त्यांना सदिच्छा देते.
मी स्वाती मोरे, लायन्स क्लबच्या सेवा सप्ताहाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सेवा सप्ताहाची आज सुरुवात होत आहे. आज पहिला दिवस मुलं छान पार पडलेला आहे. तर ह्याच्या पुढे पण असे चांगले चांगले उपक्रम सगळे नियोजन केलेले आहे पूर्ण आठवडाभरासाठी. त्याच्यात आरोग्य आहे, वृक्षारोपण आहे, अशा वेगवेगळ्या उपक्रमाचा ह्याच्यात इन्क्लुजन केलं आहे. त्याच्यात आम्ही सिनियर सिटीजनचा सत्कार पण यावर्षी ॲड केलेला आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित हा आमचा सगळे उपक्रम पार पडावे अशी देवाचरणी प्रार्थना करते.
समाजाची गरज ओळखून विविध कार्यक्रम अरेंज केले जातात. यावर्षी हे भरगच्च सेवा सप्ताह लायन्स क्लब ऑफ पंढरपूरच्या वतीने आम्ही आयोजित केलेला आहे. यामध्ये वृद्धाश्रमामध्ये औषध वाटप असू दे, लायन्स हेल्थ क्लिनिक म्हणून आम्ही सुरुवात केली आहे परदेशी फिजिओथेरपी सेंटर येथे. दर शुक्रवारी तिथे डॉक्टर येऊन तपासणी करून मोफत औषध देतात आणि ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार असे विविध कार्यक्रम ह्या वर्षीही केलेले आहेत. पंढरपुरातील सर्व नागरिकांनी लायन्स क्लब ऑफ पंढरपूरला सहकार्य करावं व आम्हाला सपोर्ट करावा. धन्यवाद.